अरे पार्टी आहे तुमची बेजेनु काय सांगता चुकता काय रे?
घे दोनशे ते दी. अगे देऊची तर दी, नाही तर नाही म्हणून सांग ना सरळ, आम्ही जातो दुसरीकडे. मित्रांनो, एका गाडी ना एक एस टी होती ना, ती एका बोलेरोक लागली होती बघा तिकडे. गरम वडे, वडापाव. काय वया
हे पाव झाले, पाव संपले.
ह्याची आता टोस्ट तयार होतले. आणि हे बघा इकडे खारी तयार झाली आहे. असे बऱ्याच प्रकारचे अण्णा काय काय तयार होतं अजून? टोस्ट, खारी आणि हे हे काय मस्का पावत ना. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज बुधवार आहे आणि आज तिसरो बुधवार आहे या मे महिन्यातलो. तर मुंबईवाले वगैरे भरपूर इले आहेत. आता आपण बघूया मुंबईवाले. तुमका तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही बाजारातला बघितला, तर थोडा तुमका बाजाराच्या बाहेरचा काहीतरी मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ज्या काय आपल्याकडे तुम्ही बघितलाच नाही आपल्या चॅनलवर, तर मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर खालपासून वर तगत किती बाजार भरता, काय ट्रॅफिक होता, सगळा तुमका दाखवते. माझ्यासोबत सदैव काका होते बघा.
अरे साधे साधेव म्हटलं तरी जमता.
हा, सादेव काका. सदैव म्हणजे आप-, आमच्या भाषेत आम्ही म्हटलो, तर आता सादेव ते म्हणतात म्हटलं सादेव काका ते. <laughs> तर बघूया पूर्ण वरपासून खालतागत कितको बाजार भरता काय सगळा तुमका मी दाखवते. व्हिडिओ फक्त तुम्ही पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक करा. चला व्हिडिओ का आपण सुरुवात करूया. मित्रांनो, समोर तुम्ही बघता असते कोणती तरी ना ॲम्ब्युलन्स उभी आहे आणि ट्रॅफिक एवढा जाम झाला ना, गर्दी भरपूर आहे आणि मुंबईवाले तर सगळे चिले आहेत, त्याच्यामुळे गर्दी पण आपल्या बाजारात भन्नाट झाली आहे. बघू शकतास तुम्ही.
नाटक गेलं काय?
होय, दिंडी एक दोन नंबर काढला नाही दिंडी एक.
तडे होय,
हे आमच्या मुंबईचे लालबागचे पाहुणे इलेत.
लालबागचे लाजा.
हा, थोड्या वेळानं आपण बाजारात बघूया गर्दी. हे आमचं पानवालो राजगो आणि इकडे मासेवाले, त्या साईडला पण मासेवाली आहेत समोर दिसतात ती बघा, तिकडेच गर्दी आहे जास्त. हे ट्रॅफिक कशामुळे, मासेवाल्यांमुळे झाला काय?
अरे होय म्हण.
हे बघा, भरपूर ट्रॅफिक झाला, जबरदस्त ट्रॅफिक, पूर्ण नाक्यापर्यंत ट्रॅफिक आहे बघा. असे गाडी लागले आहेत सगळे. गरम वडे, वडापाव काय वया वया जिरा सोडो जिरा सोडो हो घ्या. तर मित्रांनो बाहेर बघताच तुम्ही गर्दी किती आहे, ती भरपूर गर्दी झाली आहे. बघा मी वडापाव घेऊन ना आतमध्ये येईल, भट्टी दिली आपल्या इकडे बाहेर आहे बघा वडापावचं दुकान इकडे आहे. आपण खात होता आणि मी आतमध्ये इले भट्टीत जिथे आपले पाव तयार होतात. तुम्ही बेकरी बघितला असलास आपली सिद्धिविनायक बेकरी ही बघा, पण तुम्ही भट्टी बघितला असलास पाव जिथे तयार होतात ना ती ही आपली भट्टी आहे बघा. पहिल्यांदाच तुम्ही बघितला असलास भट्टी, म्हणजे आपल्या बाजारातली भट्टी हा. हे बघा असे पाव तयार होतात फ्रेश एकदम ताजे. आणि मी वडापाव खाईत खाईतच आतमध्ये येईल. इकडे टोस्टचा पीठ काढून ठेवला ह्या सगळा, ह्याचे आता टोस्ट तयार होतले. आणि हे बघा इकडे खारी तयार झाली आहे. असे बऱ्याच प्रकारचे अण्णा काय काय तयार होतं अजून? टोस्ट, खारी आणि हे हे काय मस्का पाव ना, हे मस्का पाव तर तयार होतले. हे कधी दुपारपर्यंत होतले? तास तासभर लागता काय? किती लागतं? अर्धा तास लागता काय सांगतो?
पाच मिनिट.
पाच मिनिटात तयार होतले ते लगेच. आतमध्ये निगारे टाकूचे लागतात ना सकाळी.
ते असं ऐकून त्याला ठेवतो बाजूला.
हे आपले बाबू काका सगळ्यात जुने आपले, आम्ही लहान असल्यापासून काकांका बघतो भट्टीमध्ये.
ब्रिटिशांच्या काळापासून ब्रिटिशांच्या काळापासून म्हणतो.
हम्म
नाही, आम्ही आमचे जन्म झाले ना नाही.
<laughs> ब्रिटिशांच्या काळापासून.
त्यांच्या वडिलांनी लग्न केलं ना, लग्न ना ऐकला त्यांची जो विषय ना आणि मोठा त्यांच्या देवळात पाया पडायला जाऊन ना बाजार एक कोण नाही.
हम्म. हम्म.
हा पुरं अरे बघा आबा पाटकर एक दिन गेलो दोघं जण.
समीरच्या वडील.
हा तुम्ही जेवढे सगळ्या कार्यक्रमात बाजारात एक नंबर येतो. हा
हे आता फुगतले ना पूर्ण प्लेटमध्ये
पुरं पुरं पत्र भरतो
पत्र
आणि त्यानंतर मध्ये कटिंग करतात.
सोडू गई भट्टी बाजू काढू.
आज ना आज भाजून व्हायचे
नाही ना म्हणजे तेच फुगल्यानंतर ना, भट्टी सोडल्यानंतर.
भट्टीत भाजून झाले का उद्या कडक कट करायचे. आज
हे पाव झाले, पाव संपले.
ते वड्या व्हायच्या ठेवून सांगा ते वड्या.
गरमागरम स्पेशल वडे शिर्के काका काढतात हे बघा. आणि वड्या भजी एवढे टेस्टी असतात ना, तुम्ही समोर बघू शकता गर्दी किती आहे ती. मी आता एक वडापाव खाल्लाय, तुमका भट्टीतलं दर्शन दाखवलं मी. काय म्हणजे भट्टी आतमध्ये असताना तुमका दाखवले आणि भट्टीच्या बाहेर इले आता. चला परत नाक्यावर जाऊया. आमल्या काजूचा रेट काय?
सध्या एकशे पंधरा.
एकशे पंधरा. मोठे काजू सात नंबर.
मोठे काजू एकशे पंचवीस, एकशे तीस.
काजूच्या साईजवर अवलंबून.
हा.
वत वत इकडे काजू बी खरेदी केली जातात हा आमच्याच दुकानात. हे बघा, हे आमचंच दुकान आहे, भाजीचं दुकान ह्या. तिकडे कोल्ड्रिंकचं दुकान, साईडला प्रेस. आणि यासाठी काजू बी खरेदी केली जाते. हे बघा, काजू बी घेऊन इकडे येतात लोक. आणि त्या साईडला ठेवलेले आहेत का काजू बी, ते सगळे पॅक करून. वता वता छोटे आहेत ते, सात नंबर नाही ते, चार नंबर आहेत काजू. बारा तीनशे. सुंदर काकांनी बघा फळं आणल्यानत वेगवेगळी. इकडे आंबे पण आहेत, केळी आहेत, डाळिंब असत, सफरचंद असत. त्यासाठी आंबे आंबे कसे आहेत? दोन डझन. हे दोन डझन का एक डझन?
बरे आहोत, बरे आहोत. सुंदरने भाजी व्यवस्थित आणलेली आहे.
<laughs>
हा, आता तो तुमचा हिशोब करतो आहे, मी बोलतो आहे लपते सांगा आलेला आहे. कारण आता उष्णता वाढत चाललेली आहे, कारण गिरायक जास्त असल्यामुळे सकाळपासून बोलायला त्यांना वेळ लागत नाही.
स्पेशल चाय घेऊन इले बघा काका.
स्पेशल चाय आलेली आहे.
वा, एक नंबर.
हा, एक एक तासाने आलेली आहे.
<laughs> ऑर्डर दिल्यानंतर.
आम्ही सुंदरसून लब्धे सायकलीने येऊन सुद्धा इथे बसलेलो आहे तुमच्या जवळ इकडे विरणीवरती.
हा बाजार मग कसं असतं आमचं बाजार?
हा हो, एक नंबर बाजार आहे आणि त्या बाजारात बसून आम्ही आपला जबरदस्त तसं करीत आहे बरं का, मस्त लोकांना समजा पाहिजे.
होय ना? <laughs> बरोबर. <laughs> मित्रांनो गर्दी काय कमी होत नाही आणि ट्राफिक पण भरपूर आहे. आपली फेवरेट काय आमची शकू आते. आज आज तुका ऊन नाही लागणार. गेल्या गेल्या बुधवारची छत्री काय ती?
ऊन नाही लागत.
गेल्या बुधवारी छत्री तिच्या कमाळा झाला छत्रेचा, मोडली ती छत्री.
म्हणून तू काय करी बघ, एक दाना धर्मा सगळी दे आमच्या इथे माशामारी कराय एक देव काय हा?
मग अगे नंतर तंबाखू खाय हेंका दी आधी काय तर व्हाय आता.
हो घेतोय माझी.
बिचारी तापली आहे उन्हात एवढी.
ए शकू तंबाखू खाताना ते हे पाठवून दे, दाखवलं ना व्यवस्थित.
दाखवलंय. होय तर. हे आमच्या म्हाताऱ्याकडे स्वस्त असतात हा मासे, आणि एकदम फ्रेश असतात, चांगले असतात. होय तर. पण आमका देणार नाही मासे फुकट. इतके इतके व्हिडिओ तिचे करते तरी माझे देणार नाही मासे माका एक फुकट.
हे आपले खाडीचे मासे आहेत, हे खाडीचे मासे आहेत आपले. हा जरा छत्रीखाली बरा वाटला येऊन. ऊन भरपूर लागता मित्रांनो. ते बघा तिकडे काजी काजू पण काजू बी पण खरेदी केली जातात तिकडे, आणि आमच्या दुकानात पण काजू बी खरेदी केली जातात. संपले मोठे मासे. ट्राफिक पण बघा, म्हणजे बाजारात जे व्यापारी वगैरे येतात ना त्यांची गाडी वगैरे ते बघा तिथून लागलेत सगळे स्टार्ट. म्हणजे जवळजवळ त्या बाजारातली जी जिम आहे ना खाली ग्रामपंचायतीच्या समोरची, तिथपासून गाडी लागली ते बघा इकडे आहेत. त्यानंतर हे गाडी आहे, हे बघा दोन्ही साईडला तुम्ही बघू शकतास. त्या साईडला गिरण आहे, हे बघा. तर हे बाजारपेठेच्या बाहेर ना सिंधुदुर्ग बँक आहे, तिथपर्यंत पार्किंग सगळ्या या पूर्ण गाडी एकदम कचाकच भरलेली आहेत. हे बघा या साईडला व्यापाऱ्यांच्या गाडी आहेत लागले ते दिसतात, हे टेम्पो छोटे वगैरे. हे बघा या साईडला आपला नवीन तलाठी ऑफिस होता सिंधुदुर्ग बँकेच्या बाजू, त्याचा त्याचा हे बघा काम चालू आहे. ही समोर दिसतं ती आपल्या सिंधुदुर्ग बँक आहे, त्या खाली त्या विकासचं दुकान आहे आपला स्टेशनरीचं दुकान, आणि त्याच्या खाली बाजारपेठ सगळी चालू होता. इथपर्यंत पार्किंग लागला. मित्रांनो एका गाडी ना एक एस टी होती ना ती एका बोलेरोक लागली होती बघा तिकडे. दोन्ही घासले आहेत एकामेका गाडी आणि त्यांच्या आता काहीतरी झंगटा चालू झाली आहे. <laughs> आता ट्रॅफिक भरपूर होता यांची मिठासर भांडणं. कोणावर फोटो काढता शकू ते बरोबर?
शकू बरोबर काढलं.
बांगडे घेतला बांगडे.
अरे बांगडे घेत.
तुमच्या तुमच्याकडनं ती काय एक छत्री घेऊन द्यावा रे सगळ्यांनी.
हो आता ते बोलता की खराब झाली हा, त्या छत्रेचा जरा बघा काहीतरी.
हा शकूक साहेब आमका फ्री बांगडे दे म्हणून.
दहा बांगडे एकटाही नको.
अरे बारके तुमची बेजे नु काय सांगतास तू कोणता काय
हे दोनशेचे दी.
अगे देऊची तर ती नाही तर नाही म्हणून सांग ना सरळ, आम्ही जातो दुसरीकडे.
अरे तू वाडी आहे ना हो
हे दहा बांगडे हे
मालिक
हे किती दिले?
दोन पिशवी पाच पाच कर.
हे शकूक सर मालिक
हे किती दिले ना?
दोन पिशवी मी एकाच
हे हे कितीचे? चारशेचे दिलं हे.
चारशे खायचे मग दोनशेचे आहे ते दोनशे दी आहे त्याचे.
दोनशेचे दी वेगळे.
तू आणि काय येड्या सारखं करत.
हे को- कोणाचे दिले ना एवढे?
तू घरचो सावकारच, मी सावकारीन नाही होय.
आमका माहिती आहे किती
समाजता
तू तू
असते.
सावकारीन कोणा समाजता कळला.
माका दत्त गो गो गो
गो आत तू शकू.
माका दत्तक घे ना.
कोणच तुका भडिये चोर सगळे.
संदीप, हे बघ, हे बघ, हे आमका एकदा चोर म्हणतो.
नेमका
काय करत उन्हात?
हे ह्या बघ, ह्या बघ.
काय तर आता तूच बघ काय ता.
शकू काय करता? ए अक्षय, बाजारा दिवशी डंपर बंद करा आता.
भांडता.
तो काय नाही रे, किती काय केलं तरी नाही कमी होणार नाही त्या.
मुळे करा डंपर बंद करायचे बाजारा दिवशी.
हे इथे काय पाऊन तास झालो, तो आरसो इथे तो लागतो ला.
तो घे ओढून भूत तुम्हाला. हा
काय सांगतले हे बघ ट्राफिक मेला काय खैपर्यंत गेला तर बरे वावा माझ्या.
नाही तर का बाजूला होऊन बाजूला तो होतो.
खाली परत एक एस टी हा. पर तू खाली राहायचा देवळाकडे, थंयसून ट्राफिक वाय जरा नियंत्रण केलं असतं ना.
ह्याचा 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 काय ह्याचा काय घे.
मागे मागे आंगणेवाडीचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं ट्रॅफिकचा.
शकू शकूची छत्री धरलो. मासे हा मासेवाली दमली असल्यामुळे आम्ही छत्री धरलो.
तू
काय
चल लवकर मोकळी कर आमका, किती वेळ लावत. इतक्या जेवण झाला घराकडे.
ह्यो पार्टी खाऊक रात्री येतलो तेव्हा तो प्यावता आलं.
हं इतक्यात को कोंबडी घेतला असतं तर इतक्यात सुट्टी करून झाली असती.
हम्म हो
होय तर.
मग
हयता सिरमाट घातला.
हा घरचा.
हा.
सिद्धूदाचा कोल्ड्रिंकचा दुकान हा, थम्सअप. हे किती रुपये? पंचेचाळीस. काकी इकडे लिंबू सरबत बनवता, एकदम टेस्टी लिंबू सरबत. Okay thank you. हा
प्रसिद्धी बघ आमच्या विरण बाजाराची.
<laughs> आज गर्दी बघला ना कसली झाली ती, खूप गर्दी. अशी अशी गर्दी रोज हो गई. <laughs> मित्रांनो, ह्यो आपला स्टुडिओ तुम्ही बघितला असता, तुमका सगळ्यांना माहिती असतं. गिरीचा वर्क फ्रॉम होम, सुट्टी चालू आहे त्याच्यामुळे. आणि प्रणय आणि गिरीचा त्याच्या कंपनीचा इकडे काम चालू आहे. मित्रांनो, प्रत्येक वेळी तुमका बाजारातली व्हिडिओ दाखवत होते. आता बाजाराच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमका बाजाराच्या थोडा बाहेरचा, म्हणजे तुम्ही जर न बघितलेला, आता मी तुमका दाखवण्याचा प्रयत्न केलाय. ही व्हिडिओ तुमका कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये माका सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जेनी कोणी केलं नसेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. तर व्हिडिओ कशी होती तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.